नमस्कार, मी उज्ज्वला. आता सुट्ट्या लागल्या, मुलांना केक खायला खूप आवडतात. त्यातल्या त्यात कप केक असेल तर ते मात्र आवडीने खातात. आज मी वाटीमध्ये हे कप केक केलेले आहे, तव्यावर केलेले आहे आणि विशेष म्हणजे 10 मिनिटात आणि 20 मिनिटात होतात. आता नेमके 10 मिनिटात कोणते होतात, 20 मिनिटात कोणते होतात हेही मी रेसिपी सांगितले आहे. आणि पेपर कप जे असतो त्यामध्ये केलेले आहे, घरातली स्टेनलेस स्टीलची जी वाटी असते त्यातही केलेले आहे. हे रवा चॉकलेट कप केक आहे, चवीला खूप छान आणि मस्त लागतात. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. या ठिकाणी एक मिक्सरचे भांडे घेतले, यामध्ये मी कपकेकचं जे बॅटर आहे ते तयार करून घेणार आहे. मिक्सरमध्ये अगदी झटपट तयार होते आणि जास्त भांडेसुद्धा भरत नाही. रवा चॉकलेट कपकेक आहे, त्यासाठी मी एक कप भरून रवा घेतला. असा मेजरमेंटचा कप जर नसेल तर घरात ज्या वाट्या कटोऱ्या असतात त्यानेही तुम्ही रवा मोजून घेऊ शकता. आता मी या ठिकाणी हा 240 mlचा कप घेतलेला आहे. आता तुमच्याकडे वाटी छोटी मोठी जे असेल त्याने रवा मोजून घ्यायचा. बाकीचे सर्व साहित्यसुद्धा मात्र त्याच वाटीने मोजून घ्यायचे. छोटी वाटी घेतली तर छोट्या वाटीने मोजा, मोठी घेतली तर मोठ्या वाटीने मोजू शकता. असे नाही की तसाच कप पाहिजे किंवा त्याच मापाची वाटी वगैरे पाहिजे म्हणून. आणि हे जो रवा घेतलेला आहे मी त्याचं वजन 175 ग्रॅम एवढा आहे, एक कप भरून घेतला. बारीक रवा घेतलेला आहे मी, तुम्ही जाड बारीक कोणताही घेऊ शकता, घरात जो असेल तो घ्या, कारण त्याला मिक्सरमध्ये फिरवूनच घ्यायचे. अर्धा कप साखर घेतली, म्हणजे रव्याच्या निम्मी साखर घेतली. ज्या वाटीने कटोरीने रवा मोजून घेतला त्याच वाटीने कटोरीने अर्धी वाटी किंवा कटोरी साखर मोजून घेऊ शकता. आणि साखरेचं वजन हे 100 ग्रॅम एवढं आहे, म्हणजे वजनाच्या निम्मी नाही घेतली तर ज्या वाटीने कपने मोजून घेतलं त्याच्या निम्मी साखर घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे कोको पावडर, कारण आपण चॉकलेट रवा केक बनवणार आहे. आता मी या ठिकाणी टेबल स्पूनने कोको पावडर मोजून घेणार आहे. आता मेजरमेंटचे कप असेल तर त्यासोबत ते टेबल स्पून टीस्पून येतात, तसे नसेल तर घरामध्ये असा मोठा चमचा असतो, वाटी कटोरीने माप घेतलं तशा मोठ्या चमच्याने तुम्ही कोको पावडर टाकून घेऊ शकता. मी आता ह्या टेबल स्पूनने 2 टेबल स्पून कोको पावडर यामध्ये टाकून घेते. आता तुम्हाला कमी वापरायचं असेल तर फक्त 1 टेबल स्पून टाकलं तरीसुद्धा छान होतात हे कपकेक, असेल तर 2 टाकून घेऊ शकता. आता याला झाकण लावून घेते आणि फिरवून घेते, म्हणजे रवा बारीक होईल, साखरही बारीक होईल आणि कोको पावडर मिक्स होईल. हे बघा, एकदम छान आणि मस्त हे मिक्स झालेलं आहे. अगदी चॉकलेटचं जे केक प्रीमिक्स असतं तसं झालेलं आहे तयार. असं प्रीमिक्स करूनही तुम्ही घरामध्ये ठेवू शकता. पाव कप तेल घेतलं, रव्याचा पाव हिस्सा तेल घ्यायचा, जेवढा रवा घेतला त्याचा पाव हिस्सा तेल घेतलेलं आहे. आता तेल उग्रवासाचं नाही घ्यायचं, मात्र साधं सूर्यफूल किंवा सोयाबीनचं घ्यायचं. तेल घ्यायचं नसेल तर तुम्ही बटर किंवा तूपही घेऊ शकता, फक्त ते वितळून पतलं करून घ्या. अगदी कडकडीत गरम नाही घ्यायचं, तर रूम टेम्परेचरवरचं घ्यायचं.
अर्धा कप चांगले घट्ट दही घेतले आणि दही रूम टेम्परेचरवरचे घेतलेले, म्हणजे बाकीचे सर्व साहित्यसुद्धा मी रूम टेम्परेचरवरचेच घेतलेले. अति थंड किंवा गरम नाही घ्यायचे. आणि दही जर टाकायचं नसेल तर ज्या चमच्याने कोको पावडर मोजून घेतले त्या चमच्याने 2 चमचे विनेगर टाकू शकता यामध्ये तुम्ही. पण आपण यामध्ये कंडेन्स मिल्क वगैरे टाकत नाही, दह्यामुळे छान चव येते आणि जी कंडेन्स मिल्कची उणीव आहे ती थोडीशी भरून निघते. म्हणून दही खात असाल तर नक्की दही टाकून घ्या, दह्यामुळं कपकेकची चव खूप छान आणि मस्त लागते. 1 टेबलस्पून मिल्क पावडर टाकून घेतले. आता तुमच्याकडे मिल्क पावडर जास्त असेल तर 2 टेबलस्पूनही टाकले तरी छान आणि नाही टाकले तरी सुद्धा चालते. असे नाही की ते टाकायलाच पाहिजे. जसे आपण कोको पावडर कमी जास्त टाकू शकतो तसे मिल्क पावडरही थोडेफार कमी जास्त टाकून घेऊ शकतो. आता याला मिक्सरला लावण्याच्या आधी चांगल्या चमच्याने मिक्स करून घेऊ. हे बघा, छान असे मिक्स झालेले आहे. आता एक घट्ट बॅटर आहे, हे आपल्याला थोडेसे पतले करायचे मिक्सरला लावायच्या आधी, त्यामुळे यात दूध टाकून घ्यायचे. अर्धा कप दूध घेतलेला आहे मी. आता जो मोठा कप आहे तो 1 कप आहे, त्यातला मधला जो कप असतो त्याचा निम्मा हा अर्धा कप. आता यामध्ये दही तेल वगैरे मोजून घेतलं म्हणून मी दुसरा हा कप घेतलेला आहे. अर्धा कप दूध घेतलं. आता हे पूर्ण दूध नाही टाकायचं यामध्ये, तर त्यातलं थोडंसं टाकून घेतलं. दोनदा तीनदा टाकायची गरज पडली तरी दोनदा तीनदा करून टाकायचं, पण एकदाच टाकून पतले करायचे नाही बॅटर. हे बघा, छान मिक्स झालं. आता याला झाकण लावून फिरवून घेते. हे बघा, छान असे बॅटर तयार झालेले. मी आता चमच्याने वर करून दाखवते. हे बघा, एक सारखं पडतंय, म्हणजे मस्त असं झालेलं आहे. आता याला 5-6 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं. यात जो रवा आहे तो भिजतो, यातलं दूध शोषून घेतो आणि थोडासा किंचित घट्टही होतो. नंतर आपण यामध्ये पुन्हा थोडंसं दूध ॲड करू, पण एकदाच मात्र टाकायची नाही. आता हे बाजूला ठेवून देते. ज्या वाट्यांमध्ये कपकेक करायचे आहे त्यामध्ये एक एक थेंब तेल टाकून देते. तेल चांगले चोळून घेते. आता याला मी मैद्याचं कोटिंग वगैरे करणार नाही, तर बटर पेपर लावून घेतला. आता मैद्याचं कोटिंग कसं करायचं ते या आधीचा जो व्हिडिओ 20 मिनिटात तव्यावरती वाटी केक त्यामध्ये मी सांगितलेला आहे, तो तुम्ही बघू शकता, लिंक खाली दिलेली आहे. आता ह्या तव्यावरती कप केक करायचे म्हणजे वाटी केक करायचे आहे, तो सपाट घ्यायचा, खोलगट नाही घेतलेला आहे. आणि त्यामध्ये वाट्या ज्या वाट्यांमध्ये करायचं ते वाटी ठेवून बघायची, मधोमधने ठेवायची, बाजूने ठेवायच्या वाट्या शक्यतो. आणि वरतून झाकण बसेल असं पातेलं किंवा कढई वगैरे ऑलरेडी बघून ठेवायची, त्यातून गरम वाफ बाहेर गेली नाही पाहिजे. ही सर्व तयारी आधीच करून ठेवायची. आता असा सपाट तवा जर नसेल तुमच्याकडे, असा खोलगट असेल तर काय करायचं हे मी सांगते, कारण असं खोलगट याच्यात वाट्या अशा मध्ये येतात म्हणून. तर यावर एखादी जाळी वगैरे ठेवायची, अशी कुकरच्या भांड्यातली जाळी ती ठेवून घेतली की त्यावर वाट्या ठेवून द्यायच्या आणि केक बेक करून घ्यायचे. फक्त ही जाळी ठेवल्यामुळं काय होतं, 5 ते 6 मिनिटं जास्तीचा वेळ लागतो. आता असा खोलगट तवा असेल तर अशी जाळी ठेवून त्यावरही तुम्ही कप केक करू शकता.
आता तवा मी प्रीहीट करायला ठेवून देते जवळपास 5-1 मिनिटासाठी. पण माझ्याकडे एक आणखीन तवा आहे तो म्हणजे पतला. आता हा जाड तवा आणि हा दुसरा जो घेतलेला आहे तो पतला तवा. आता पतला तवा आहे त्यामुळे यावरती कपकेक केले तर ते 10 मिनिटात होतील. हा जाड तवा जो आहे यावर कपकेक केले तर ते 20 मिनिटात होतात. हा फरक आहे. आणि दुसरा एक फरक आहे तो कोणता आहे मी पुढे सांगतेच. हा तवा मी प्रीहीट करायला ठेवून देते एकदम कमी गॅसवरती 5-1 मिनिटासाठी. जे बॅटर भिजण्यासाठी ठेवून दिलेलं होतं बाजूला ते बघा छान भिजलं, किंचित घट्ट झालेलं आहे. यामध्ये जे दूध आपण ठेवलेलं होतं त्यातलं थोडंसं दूध मी टाकून देते आणि पुन्हा चमच्यानेच फिरवून घेते, मिक्सरला वगैरे लावणार नाहीये. आणि पूर्ण दूध पुन्हा एकदाच नाही टाकायचं, यातलंही मी 2-4 चमचेच टाकते, लागलं तर पुन्हा टाकेल, असं एकदाच नाही टाकायचं. हे बघा जवळपास मी ती पाऊण कप जे अर्धा कप घेतलं त्यातलं पाऊण हिस्सा दूध टाकलेलं आहे, ते फिरवून घेते. छान असं मिक्स झालं आणि बॅटर छान पतलं झालेलं आहे. आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे ते म्हणजे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. आता मेजरमेंटचे कप असेल तर त्यासोबत असं हाफ टीस्पून आणि पाव टीस्पून येतात, तसं नसेल तर घरात जो छोटा चमचा असतो पोहे खाण्याचा त्याने अर्धा चमचा आणि पाव चमचा तुम्ही बेकिंग पावडर बेकिंग सोडा घेऊ शकता. आता याने हाफ टीस्पून मी बेकिंग पावडर घेतलेला आणि सपाट घेतलेला आहे, सिगे लावून वगैरे घ्यायचं नाही. आणि पाव टीस्पून मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. आता बेकिंग पावडर बेकिंग सोडा नसेल तर इनो घेऊ शकता 1 चमचा सपाट. यावरती मी 1-2 चमचे दूध टाकून देते म्हणजे छान असं मिक्स होईल. आणि पुन्हा हाताने हलकंसं फिरवून घेतलं. आता झाकण लावून 10 ते 15 सेकंद फिरवून घेते. हे बघा एकदम छान आणि मस्त हे बॅटर तयार झालेलं आहे, हलकं झालेलं आहे अगदी, त्यात आता असे जाळे वगैरे दिसत आहे. आता हे वाटीमध्ये टाकून घेते बॅटर. आता वाटीत बॅटर टाकत असताना पूर्ण वाटी नाही भरायची, तर अर्धी अर्धी वाटीच बॅटर टाकून घेते, कारण केक छान असा फुलून वरती येतो तो वाटी पूर्ण भरते. अर्धी अर्धी वाटीच भरून घेतलेली आहे. आता मी 2 वाट्यांवरती डार्क कंपाऊंड टाकून देते. आता तुमच्याकडे असं डार्क कंपाऊंड नसेल तर कॅडबरी टाकू शकता किंवा तसं काही नाही टाकलं तरी सुद्धा छानच केक लागतो. मी आता या तव्यावर ठेवून देते. उरलेलं जे बॅटर होतं ते मी पेपर कपमध्ये टाकून घेतलं आणि पेपर कपला छान असा आकार यावा तसंच राहावे ते म्हणून छोट्या छोट्या वाट्यांमध्ये ठेवून घेतलं. यावरही मी डार्क कंपाऊंड टाकून देते. आता तुम्हाला टाकायचं असल्यास टाका किंवा नाही टाकलं तरीही छानच होतात. आणि बॅटर कमी कमी भरलेलं आहे, पतल्या तव्यावर ठेवणार आहे, म्हणजे बॅटर कमी असलं आणि पतल्या तव्यावर जर ठेवलं तर फक्त 10 मिनिटात हे केक तयार होतात. तवा 5 ते 6 मिनिटं प्रीहीट करून घेतला आता कमी गॅसवर, त्यावर आता हे वाट्या ठेवून देते. तवा गरम आहे ऑलरेडी, हाताला चटका बसणार नाही याची काळजी घ्यायची आणि मधोमध नाही ठेवायचं तर थोडंसं बाजूने ठेवायचं. आता यावर एकदम फिट बसेल असं झाकण ठेवून देते. मी कढई ठेवते, यातून गरम वाफ बाहेर निघणार नाही याची काळजी घ्यायची. आणि कमी गॅसवरती 20 मिनिटं आता हे वाटीतले कपकेक जे आहे ते बेक होऊ देते.
हा दुसरा तवाही मी 5-1 मिनिटासाठी कमी गॅसवर प्रीहीट करून घेतला. यावरही जे छोटे छोटे पेपर कप आहे ते ठेवून देते. आता तवाही पतला आहे आणि जे बॅटर घेतलेले तेही कमी आहे, त्यामुळे हे फक्त 10 मिनिटातच बेक होऊन तयार होईल. यावरही झाकण ठेवून देते बरोबर आणि मस्त असं, आणि कमी गॅसवर हे 10 मिनिटं बेक करून घेते. पतल्या तव्यावरचे पेपर कपमधले जे केक होते ते 10 मिनिटं झाले बेक करायला ठेवून दिलेले होते. आता झाकण काढून घेऊ. झाकण काढताना चटका बसणार नाही याची काळजी घ्यायची. बघा किती सुंदर आणि मस्त झालेले. अगदी कमी बॅटर टाकलेलं होतं तरी टम्म फुगून आले. त्यामध्ये टूथपिक किंवा चाकू घालून बघायचं. टूथपिक घालून बघितली तर क्लीन निघू लागली, म्हणजे केक छान असे झालेले. मी आता गॅस बंद करून टाकते आणि वाट्याखाली घेते पेपर कपच्या. आणि त्या घेताना असे उचटण्यावर घ्यायचं, हाताने धरायला गेलं तर चटका बसतो आणि त्यात सांडशी घातली तर छिद्र पडतं, चांगले दिसत नाही ते. आणि असे जाळीवर वगैरे ठेवून द्यायचे थंड करण्यासाठी. 20 मिनटं झाले, जाड तव्यावरच्या मोठ्या वाट्यातले कपकेक झाले की नाही ते बघून घेऊ. आता त्यावरचं झाकण काढून घेते. झाकण काढताना काळजी घ्यायची. आणि वाव, बघा किती छान आणि मस्त टम्म फुगून आलेले. आपण फक्त अर्धी वाटी बॅटर भरलेलं होतं, बघू शकता तुम्ही छान टम्म फुगून आले. टूथपिक घालून बघितली तर क्लीन निघत आहे, म्हणजे झालेले सुद्धा आहे. चाकू घालून बघू शकता तुम्ही. आता हे ज्या पद्धतीने आपण छोट्या वाट्या घेतल्या त्याच पद्धतीने मोठ्या वाट्याही काढून घेते आणि जाळीवर ठेवून देते, म्हणजे छान अशी यालाही खालून थंड हवा लागते आणि पटकन थंड होतात. जवळपास 20-1 मिनटं झाले, सर्व केक जे आहे ते थंड झाले. त्यानंतर आता काढून बघू. सर्वात पहिले मी पेपर कप काढते कारण ते आधी काढलेले होते. एकदम छान आणि मस्त झालेले, अगदी विकतच्या सारखे झालेले आहे. तुमच्या मुलांना नक्कीच आवडतील अशा पद्धतीने करून दिले तर मुलंच काय अगदी मोठ्यांनाही आवडतील, इतके छान आणि मस्त होतात, चवीला अगदी भन्नाट लागतात. वाटीतले जे केक आहे ते काढताना कडा एकदा मोकळ्या करून घेऊ आणि नंतर हातावरती अलगद काढून घ्यायचे. हे बघा किती सुंदर आणि मस्त निघालेले हा सुद्धा. आता मी बटर पेपर काढून घेते. बटर पेपर नसेल तरी सुद्धा एकदम छान आणि मस्त निघतात, फक्त कोटिंग चांगली करायची मैद्याने. बघितले ना किती सुंदर आणि मस्त कपकेक झालेले आहे. एक कप रव्यामध्ये 4 मोठ्या वाट्या आणि 3 छोट्या वाट्यातले कपकेक आपण केलेले आहे. चवीला खूप छान आणि मस्त लागतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केली नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. आणि काही समस्या असेल तर नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकता. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.